छत्रपती संभाजीनगरमधून एक हृदय हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत एका दहावीत शिकणाऱ्या मुलीनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. खरं तर शाळेत घडलेली एक घटना तिच्या घरच्यांना कळली. या घटनेचा जाब कुटुंबियांनी विचारल्यानं मुलीनं टोकाचं पाऊल उचलल्याची घटना घडली आहे. या घटनेनं शहर हादरलंय. छत्रपती संभाजीनगरमधील देवळाईतील म्हाडा कॉलनीत ही घटना घडली आहे. या घटनेतील मुलगी एका शाळेत दहावी इयत्तेत शिकत होती. एका दिवशी ती वर्गात शिकत असताना तिला पेन देण्यासाठी एक मुलगा आला होता. या घटनेनंतर काहीच घडलं नाही आणि ती घरी गेली होती. मात्र यानंतर या घटनेची माहिती शिक्षकांना जाऊन मुलीच्या कुटुंबियांना दिली होती. कुटुंबियांना ही माहिती कळताच त्यांनी मुलगी घरी आल्यावर संबंधित तरुणाबाबत तिच्याकडे विचारणा केली. याचाच मुलीला प्रचंड राग आला. यानंतर रागाच्या भरात मुलीनं गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर मुलगी घरातून बाहेर येत नसल्यानं कुटुंबियांना आत जाऊन पाहिले असता तिनं गळफास लावून आयुष्य संपवलं होतं. देवळाईतील म्हाडा कॉलनीत शनिवारी दुपारी ही घटना घडली आहे. या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर हादरले. चिकलठाण्याचे पोलीस निरीक्षक राधाकिसन दरवडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगी एका शाळेत दहावीत शिकत होती. तिला पेन देण्यासाठी शाळेत मुलगा आल्याचं शिक्षकांनी घरी नातेवाईकांना कळवले. शनिवारी ती शाळेतून घरी आली तेव्हा नातेवाईकांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. याचा राग आल्यानं ती घरातील एका खोलीत गेली आणि कडी लावून गळफास घेतला. फक्त एका मुलानं पेन दिल्यावरून घडलेल्या मुलीनं आत्महत्या केल्यानं कुटुंबियांना मोठा हादरा बसलाय. तसेच परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.